बोटीच्या सहाय्याने सक्शन पंपद्वारे नेवरगाव शिवारात गोदावरी नदीपात्रातून अवैधरित्या वाळूचा उपसा करणाऱ्या एका विरोधात रविवार तारीख नऊ रोजी गंगापूर पोलिसात सायंकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई जिल्हा खनिकर्म अधिकारी व त्यांच्या पथकाने केली आहे. तर या प्रकरणात मंडळाधिकारी राजू सिंग बेडवाल यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांना गंगापूर येथील तहसीलदार यांनी दूरध्वनीद्वारे माहिती देत नेवरगाव येथे जिल्हा खनिकर्म अधिकारी किशोर गोडके व त्यांच्या पथकाने गोदावरी नदीपात्रातून बोटीच्या सहाय्याने सुरू वाळू उपसा करणारी बोट व पंधरा ते वीस ब्रास वाळू जप्त केल्याची माहिती दिली होती. तातडीने घटनास्थळी जाण्याचे आदेश त्यांच्याकडून देण्यात आले होते. तेव्हा फिर्यादी हे तातडीने घटनास्थळी दाखल झाले. तेव्हा पथकाने पाच लाख रुपये किमतीची बोट व साठ हजार रुपये किमतीचा पंधरा ते वीस ब्रास वाळूचा साठा जप्त केला होता. मात्र कारवाई दरम्यान पथक आल्याचे कळताच बोटचा मालक हा तेथून फरार झाला होता. या प्रकरणात गंगापूर पोलिसात अवैधरित्या वाळूचा उपसा केल्याप्रकरणी बोटीचा मालक अतुल अमोल वालतुरे, राहणार नेवरगाव याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकरणाचा अधिक तपास गंगापूर पोलीस करीत आहेत.